ज्योतिषशास्त्रानुसार 149 वर्षांनी येणारा महाशिवरात्रीचा दुर्लभ योग तयार होतोय. हा योग इतका शक्तिशाली आहे की महादेवाची महाकृपा आणि दुप्पट लाभ मिळवण्याची सुवर्ण संधी फक्त या एकाच रात्री मिळणार आहे असं सांगितलं जात आहे. कारण हा योग पुन्हा 149 वर्षांनीच येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मग असा कोणता उपाय आहे जो तुम्हाला या रात्री केलेल्या उपायाने भरघोस फलप्राप्ती देऊ शकतो? याबाबतच संपूर्ण सविस्तर माहिती चला समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. 26 फेब्रुवारी 2025 रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीला एक अत्यंत दुर्मिळ योग जुळून येणार आहे असं सांगितलं जात आहे. शुक्र ग्रह उच्च राशीत मीन राशीत विराजमान आहे, ज्यामुळे मालव्य राजयोग तयार होत आहे. यासोबतच मीन राशीत शुक्र राहू युती योग जुळून आलाय. तसेच सूर्य आणि शनी ग्रहाची युती कुंभ राशीत होत आहे. काही मान्यतानुसार सूर्य आणि शनी पिता पुत्र मानले गेले आहेत. बुध कुंभ राशीत विराजमान स्थित आहे, त्यामुळे सूर्य, बुध आणि शनी यांचा त्रिग्रही योग जुळून आलेला आहे. तसेच सूर्य बुधाचा बुधादित्य राजयोग जुळून आलाय. त्याचबरोबर महाशिवरात्रीला चंद्र याच राशीत असणार आहे, त्यामुळे चतुर्ग्रही योग जुळून येत असल्याचं सांगितलं जात आहे. शनी त्याच्या मूळ त्रिकोणी राशीत असल्यानं शश नामक राजयोगही जुळून आलाय. काही दाव्यांनुसार असा योगायोग 1873 मध्ये घडला होता आणि सुमारे 149 वर्षांनी 2025 मध्ये हा योग घडणार आहे असं सांगितलं जात आहे. या दिवशी शिवयोग, सर्वार्थसिद्धी योग तयार होत आहे. मंगळ ग्रह मिथुन राशीत मार्गी झाला आहे. गुरु आणि बुधाचा केंद्र योग जुळून येत आहे. त्याचबरोबर विपरीत नामक राजयोग जुळून येत आहे. या सर्व अद्भुत दुर्मिळ ग्रहयोगाचा आपल्याला महाशिवरात्रीच्या रात्री लाभ घेता येऊ शकतो. तो कसा बघूयात. हिंदू पंचांगानुसार माघ कृष्ण पक्षातील महाशिवरात्री चतुर्दशी तिथी बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी आहे. या दिवशी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ही तिथी सुरू होईल आणि 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी संपेल. महाशिवरात्रीमध्ये निशिताकाळ पूजा महत्त्वाची मानली गेली. अशा स्थितीत बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र साजरी होणार आहे. श्रावणानंतर धनिष्ठ नक्षत्र, परिघ योग, वनिज नंतर शकुनीकरण आणि मकर राशी चंद्राच्या प्रभावानं बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री येत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला सूर्य, बुध आणि शनीचा संयोग मकर राशी चंद्राच्या साक्षीनं कुंभ राशीत असेल. सूर्य आणि शनी पिता पुत्र आहेत आणि सूर्य शनीच्या कक्षेत म्हणजे शनीची राशी कुंभ राशीत असेल. या दृष्टिकोनातूनही हा एक विशेष योगायोग मानला गेलाय. हे संयोजन एका शतकात अंदाजे एकदाच येतं असं म्हणतात.
ज्योतिषशास्त्रानुसार त्रिग्रही योगामध्ये केलेली साधना सर्वोच्च स्थान आणि आध्यात्मिक धार्मिक प्रगती प्रदान करते. या दृष्टिकोनातून या योग संयोगामध्ये विशेष साधना करावी असं सांगितलं जात आहे. कोणताही मोठा सण आला की ग्रहांचा संयोग, नक्षत्र आणि संयोग पाळला जातो, कारण ग्रहांच्या साक्षीने आणि फिरल्याने यांच्या जीवनावर प्रभाव पडतो. ग्रहांच्या भ्रमणाचा लाभ घेऊन आध्यात्मिक साधनेच्या दृष्टिकोनातून जीवन सुखी करण्याचा मार्ग ज्योतिषशास्त्र दाखवतं आणि त्याचनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावं आणि या रात्री कशा पद्धतीनं पूजा करावी बघूयात. माघ कृष्ण त्रयोदशीला एकभुक्त राहावं. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी महाशिवरात्र व्रताचा संकल्प करावा. सायंकाळी नदीवर किंवा तळ्यावर जाऊन शास्त्रोक्त स्नान करावं. शक्य नसेल तर घरीच गंगाजल मिसळून स्नान करावं. भस्म आणि रुद्राक्ष धारण करावं. प्रदोषकाळी शिवाच्या देवळात जावं. भगवान शिवाचं ध्यान करावं. मग षोडशोपचारे पूजा करावी. भवभवानी प्रित्यर्थ तर्पण करावं. भगवान शिवाला 108 कमळाची किंवा बेलाची पानं नाममंत्रानं व्हावीत. मग पुष्पांजली अर्पण करून अर्घ्य द्यावं. पूजा समर्पण, स्तोत्रपठन आणि मूलमंत्राचा जप झाल्यावर भगवान शिवाच्या मस्तकावरील एक फूल काढून ते स्वतःच्या मस्तकावर लावावं आणि क्षमा याचना मागावी. याचबरोबर या योगायोगामध्ये आणखी महत्त्वाचा एक उपाय केला जाऊ शकतो, तो म्हणजे यामपूजा. महाशिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात असं विधान आहे, ज्यांना यामपूजा असं म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घातलं जातं, अनुलेपन केलं जातं. त्याचबरोबर धोत्रा, आंबा, बेल यांची पत्रीही वाहिली जातात. तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी देवाला ओवाळलं जातं. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान केले जातात. प्रत्येक पूजेतील मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी अर्घ्य दिलं जातं. नृत्य, गीत, कथाश्रवण इत्यादी गोष्टींनी जागरणं केली जातात. तर अशा पद्धतीने आपणही महाशिवरात्रीला यामपूजा करावी. दुसऱ्या दिवशी पहाटे स्नान करून पुन्हा शिवपूजा करावी. व्रतपारण करावं. आशीर्वाद घेऊन व्रत समाप्ती करावी. याचबरोबर 12, 14 किंवा 24 वर्ष हे व्रत केल्यावर त्याचं उद्यापन केलं जातं. महाशिवरात्रीला रात्री जागरण करून 4 प्रहरात पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. याचा विशेष महिमा असा की या पूजेला प्रहर पूजा असं म्हणतात. प्रहर पूजा का करावी यामागे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वही आहे. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या रात्री 4 प्रहरात पूजा केल्यानं भगवान शिव विशेष प्रसन्न होतात. या पूजेने भक्तांच्या जीवनातील दुःख, संकट दूर होतात आणि सर्व मनोकामनाही पूर्ण होतात अशी मान्यता आहे. महाशिवरात्री ही ती रात्र आहे ज्या दिवशी भगवान शिवशंकर ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले असं म्हणतात. त्यामुळे संपूर्ण रात्र जागून शिवपूजन केलं जातं. आता 4 प्रहरांचं महत्त्व बघूया.
महाशिवरात्रीची रात्र 4 प्रहरांमध्ये विभागली आहे आणि प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे शिवपूजा केली जाते. पहिला प्रहर शुद्धता आणि शांतीसाठी असतो. यामध्ये गंगाजल, दूध, मध, दही आणि तुपानं अभिषेक केला जातो. दुसरा प्रहर आरोग्य आणि आयुष्यवृद्धीसाठी असतो. यामध्ये बेलपत्र, धोत्रा, तांदळाच्या पिठाचे दिवे वाहिले जातात. तिसरा प्रहर हा धनप्राप्ती आणि समृद्धीसाठी असतो, ज्यामध्ये विविध फुलं, फळं, सुगंधी तेल अर्पण केलं जातं. चौथा प्रहर हा मोक्षप्राप्तीसाठी असतो, ज्यामध्ये गूळ, तीळ आणि पंचामृत अर्पण करून मंत्रजाप केला जातो आणि जागरणं केली जातात. असं म्हणतात की महाशिवरात्रीला रात्री जागरण आणि प्रहर पूजा केल्यानं सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते असं शास्त्र सांगतं. पुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी हळाहळ विष पिऊन भगवान शंकरांनी संपूर्ण विश्वाचं रक्षण केलं. देव आणि दानव या दोघांनीही रात्रभर जागून आणि पूजा करून भगवान शिवाची आराधना केली. म्हणूनच या रात्री जागरण आणि प्रहर पूजेचं महत्त्व आहे. आता प्रत्येक प्रहरात नवीन वस्त्र परिधान करून पूजा करावी असं सांगितलं जातं. प्रत्येक प्रहरानंतर बेलपत्र, फुलं, जल अर्पण करावी. मंत्रजाप आणि शिवतांडव स्तोत्राचं पठण करावं. शेवटी शिवभक्तांनी फळाहार किंवा लहानसा प्रसाद घेऊन उपवास पूर्ण करावा. महाशिवरात्रीला प्रहर पूजा केल्यानं भगवान शिवाची कृपा प्राप्त होते, पापक्षय होतो आणि जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती मिळते. म्हणूनच प्रत्येक शिवभक्तानं ही पूजा श्रद्धेनं आणि भक्तिभावानं करावी असं सांगितलं जातं. याचबरोबर महाशिवरात्र या दिवशी शिवतत्व नेहमीपेक्षा 1000 पटींनी कार्यरत असतं. म्हणूनच भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा नामजप जास्तीत जास्त वेळा करावा असं सांगितलं जातं. शिवाय भगवान शिवाला शक्यतो दुधाचा अभिषेक करावा. याचं कारण म्हणजे दुधामध्ये शिवाचं तत्व आकर्षित करण्याची क्षमता अधिक असल्यानं दुधाच्या अभिषेकाच्या माध्यमातून भगवान शिवाचं तत्व लवकर जागृत होतं. त्यानंतर तेच दूध तीर्थ म्हणून प्राशन केल्यानं त्या व्यक्तीला शिवतत्वाचा अधिक लाभ होतो असंही सांगितलं जातं. दूध हे शक्तीचं प्रतीक असल्यानं त्याचा अभिषेक शिवपिंडीवर केला जातो, हे त्यामागचं अध्यात्मशास्त्र आहे. असं केल्यानं त्याचा पूजकाला आध्यात्मिक लाभ होतो अशी मान्यता आहे. याचबरोबर पांढऱ्या अक्षता महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना अर्पण केल्या जातात. अक्षता या धुतलेल्या अखंड तांदळाच्या असाव्या. निर्गुण ईश्वरी तत्वाशी संबंधित उच्च देवतांच्या लहरी आकर्षित करण्याची शक्ती यामध्ये असते. म्हणूनच अधिकाधिक निर्गुणाशी संबंधित असलेल्या शिवाला त्याच्या पांढऱ्या रंगाशी साधर्म्य असलेल्या पांढऱ्या रंगाच्या अक्षता व्हाव्यात असं सांगितलं जातं. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला बेलपत्र वाहण्याचंही शास्त्र आहे. शिवपूजनात बेलपत्र वाहण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. 3 पानं असलेलं, त्रिगुणाप्रमाणे असलेलं, 3 डोळ्यांप्रमाणे असणारे, 3 आयुधे असल्याप्रमाणे असणारे आणि 3 जन्माची पापं नष्ट करणारे असे हे बेलदल मी शंकरांना अर्पण करतो असं म्हणत भगवान शिवाला बेल अर्पण करावं असं सांगितलं जातं.
बेलाचं पान शिवपिंडीवर उपडे वाहिल्यावर त्यातून निर्गुण स्तरावरील स्पंदनं अधिक प्रमाणात प्रक्षेपित होतात असं म्हणतात. त्यामुळे बेलाच्या पानांचा भाविकाला अधिक लाभ होतो अशी मान्यता आहे. आयुर्वेदातील कायाकल्पात त्रिदल रस सेवनालाही महत्त्व दिलं गेले. याचबरोबर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून नामस्मरण करावं, शिवपिंडीला अभिषेक करावा, अक्षता, पांढरी फुलं, बेल अर्पण करून भगवान शंकराची पूजा करावी, भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय कुमारिकांना मनासारखा वरही मिळू शकतो. विवाहित स्त्रियांचं सौभाग्य टिकण्यास मदत मिळते असे शिवाचे आशीर्वचन आहे अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. तर मंडळी, 149 वर्षांनी आलेला हा महाशिवरात्रीचा दुर्मिळ योग तुम्हाला महादेवाची महाकृपा आणि दुप्पट लाभ देऊ शकतो. त्यामुळे ही संधी पुन्हा मिळणार नाही. त्यामुळे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून या रात्रीचा योग्य उपयोग आपण करू शकता. महादेवाची कृपा तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बोला हर हर महादेव. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.